ऑनलाईन तिकीट बुक न केल्यामुळे ज्या लोकांच्याकडे तिकीट नाहीत त्यांना ब्रिटिश म्युझियमच्या मागच्या गेटने सोडत होते. त्याच रांगेमध्ये मी पण जाऊन उभा राहिले. थोडीफार गर्दी होती. चेकिंग वगैरे झाल्याशिवाय आतमध्ये जाता येणार नव्हते, म्हणून माझा नंबर येण्याची मी वाट बघत होते. खूप सारे लोक माझ्यासारखेच रांगेमध्ये उभे होत उभे होते. बॅग्स वगैरे चेक झाल्यानंतर एकदाची मी म्युझियममध्ये आले.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे ब्रिटिश म्युझियममधून. तर मंडळी, आज आपण इथे आलेलो आहोत काही स्ट्रेंज गुड अशा गोष्टी इथे पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर आपण ज्या गोष्टी इथे पाहणार आहोत मंडळी, त्या गोष्टींवरती बहुतेक तुमचा विश्वास नाही बसणार, कारण अशा गोष्टींवरती आपण विश्वास ठेवत नाही. पण ब्रिटिश म्युझियममध्ये अशा काही वस्तू ठेवलेल्या आहेत हे माझ्या वाचण्यामध्ये आलं. तेव्हा मग मग मी ठरवलं की आपण तिथे जाऊन पाहायचं की खरंच या गोष्टी तिथे आहेत का. तर एक म्हणजे Mermaid, मत्स्य कन्या किंवा मत्स्य माणूस, अशा गोष्टींवरती तर आपण अजिबात विश्वास ठेवत नाही. म्हणून मग मी ठरवलं की आपण स्वतः जाऊन पाहायचं की तिथे काय आहे. हा पहा, जपानमध्ये दोनशे वर्षापूर्वी भेटलेला आहे आणि तो बनवलेला आहे, भेटलेला आहे, हे काय माहिती नाही आहे. पण हा गूढरित्या, अतिशय गूढरित्या हा दोनशे वर्षापूर्वी जपानमध्ये हे जे मी हे जे मत्स्य माणूस आहे हा सापडलेला आहे आणि तोच आज आपण पाहण्यासाठी इथे आलेलो आहोत. तर मंडळी, चला आता आपण बघूया. हे पहा मंडळी, दोनशे वर्षापूर्वी हे हा हे जे तुम्ही पाहताय, तर हा जो हे जे वरचं जो तुम्ही तुम्हाला हे जे वरचं जो चेहरा आहे हा चेहरा माकडाचा आहे आणि अर्ध हे शरीर आहे हे माशाचं आहे. तर अशा पद्धतीनं हे ब्रिटिश म्युझियममध्ये ठेवलेलं आहे. दोनशे वर्षापूर्वीचं हे जपानमध्ये भेटलेलं आहे. पहा, हेच पाहण्यासाठी आज आपण ब्रिटिश म्युझियममध्ये आलेलो आहोत. अजून काही ज्या गोष्टी आहेत त्याही आपण पाहणार आहोत.
लिंडोमॅन, चोवीस वर्षाचा ब्रिटनमधील माणूस, ह्याची बॉडी इंग्लंडच्या मँचेस्टर या शहरातील एका सरोवराच्या दलदलीमध्ये भेटली. मंडळी, दोन बी सी ते एकशे एकोणीस ए डीमध्ये चांगल्या स्थितीमध्ये प्रिझर्व असलेली ही बॉडी त्यावेळेला मिळाली. त्यावेळेला ब्रिटनवरती रोमन सा साम्राज्य होते. रोमन साम्राज्यामध्ये त्यावेळी माणसांचा बळी वगैरे देण्याची पद्धत असावी, कारण हा लिंडोमॅन ज्या वेळेला भेटला म्हणजे त्याची बॉडी भेटली त्यावेळेला खूप सारे वार झालेले होते. ते ही बॉडी ज्यावेळेला स्कॅन केली गेली त्या दरम्यान हे आढळून आले. तर मंडळी, याला कोणी मारलं, कशासाठी मारलं, की ह्याचा बळी दिला, की याला कोणी शिक्षा केली, हे एक न उलगडलेले गूढ मिस्ट्री आहे. त्याचप्रमाणे हे सुद्धा पहा मंडळी, तीन हजार पाचशे बी सीमध्ये इजिप्तमध्ये हा जो माणूस आहे तो मेला, पण त्याची बॉडी डिस्कवर झाली अठराशे शहाण्णवमध्ये. नैसर्ग नैसर्गिकरित्या प्रिझर्व झालेली ही बॉडी अठराशे शहाण्णवमध्ये मिळाली. याला गिबलियन असे नाव देण्यात आलेले आहे.
तर म्हणजे ब्रिटिश म्युझियममधल्या मूर्त्या पण तुम्ही पाहिल्या, किती स्ट्रेंज दिसतात ना त्या मूर्त्या. तर त्याचा संदर्भ कुठे असेल नसेल हे आपल्याला माहिती नाही, पण आपल्या वाचनामध्ये ते आलं आणि आपण ते आज बघायला आलेलो आहोत. तर मंडळी, मत्स्य माणूस तुम्ही पाहिला. मत्स्य माणूस म्हणता येणार नाही, कारण त्याचं डोकं आहे हे माकडाचं होतं आणि खाली जे शरीर होतं हे खाली जे शरीर होतं ते मा माशाचं होतं. तर तुम्ही जर ह्या म्युझियममध्ये आलात तर नक्की ते बघण्यासाठी या आणि त्याला भेट द्या. आणि खूप साऱ्या आपण मूर्त्याही पाहिल्या, स्ट्रेंज मूर्त्या पाहिल्या आपण. आणि आपण चोवीस वर्षाचा जो ब्रिटनमधला माणूस होता तो पण कसा तिथे त्याची पण बॉडी कशी तिथे प्रिझर्व झाली हे हेही आपण पाहिलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या ते मला जरूर कळवा. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण अशाच एक इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye. British museum पाहण्यासाठी किती मोठी लाईन आहे पहा. मी तर काय तिकीट काढली नव्हती, तिकीट बुक केली नव्हती, ऑनलाईन तिकीट बुक करावी लागते, ते तर मी काय बुक केली नव्हती. त्याच्यासाठी एक दुसरा दरवाजा, आपण तिथे उभं राहिलो होतो तो दुसरा दरवाजा होता आणि आपण तिथून आतमध्ये गेलो. आणि हे हा हे जी तुम्ही लाईन पाहताय ना, ह्या लोकांच्याकडे तिकीट आहे आणि ही तिकीटची लाईन वेगळी आहे आणि न तिकीट जे काढलेले लोक आहेत त्यांची लाईन वेगळी होती.
हे पहा, मोठीच्या मोठी रांग लागलेली आहे आणि हे ज्यांच्याजवळ तिकीट आहे त्यांची आहे. पहा, अगदी वरपर्यंत गेलेली आहे पहा.